हॅलो, स्वातंत्र्य दिन आणि कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर नेहमीप्रमाणेच सोसायटीमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आणि काहीही म्हणा, कितीही पाऊस असू दे, काही असू दे, मी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपल्या झेंड्याला मानवंदना देण्यासाठी मी जातेच जाते. कारण पूर्वी शाळेत जायचो तेव्हाही जो उत्साह असायचा, सेम उत्साह माझा आजही आहे. कारण हे जे 2 दिवस असतात ना, हे खरे आपले दिवस असतात, आपल्या देशासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचे दिवस असतात. आणि आमच्या प्रभागाचे अरुण सुरवळ साहेब आले होते झेंडावंदन करायला. त्यांनी पण 2 शब्द भाषणाचे केले आणि इथे आमच्या छोट्या मुलांनी झेंड्याला मानवंदना दिली. इतकं सुंदर वाटत होतं ना, मुलं जवळजवळ 8-15 दिवस ह्या गोष्टीची प्रॅक्टिस करत होते, दहीहंडीसाठी आणि ह्या झेंड्याच्या मानवंदनासाठी. मातरम मातरम. आणि दोन्ही सण एकत्र आल्यामुळे थोडी धावपळ झाली होती, कारण 12 वाजेपर्यंत तर खालीच होतो झेंडावंदनासाठी. आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर नेहमीचंच सण म्हटलं की रांगोळी आलीच. आणि खरं रांगोळीलाच फार वेळ लागतो, कारण पूर्वी हात बसला होता त्याच्यामुळे पटापट व्हायची, मध्यंतरी खूप ब्रेक झाला होता त्यामुळे थोडा वेळ लागतो रांगोळी काढायला. पण अशी छानपैकी रांगोळी काढली, बॉर्डर रांगोळी काढली, उंबरठा लेपन करून उंबरठ्यावर रांगोळी काढली, कारण हे असेल ना तरच सण असल्यासारखं वाटतं. हॅलो, तर जन्माष्टमीची तयारी झाली आहे का तुमच्या सगळ्यांची? माझी तर आता चालू आहे, स्वयंपाक वगैरे सगळं केलं आहे, बाहेर रांगोळी वगैरे पण सगळी काढून झाली आहे. आता थोडंसं डेकोरेशनचं काम करते. गेल्या वर्षी ना मी मीशोवरनं वुडनचा झोपाळा मागवला होता बाळकृष्णासाठी, तर फोल्डेबल आहे तो. तर आता तो सेटअप वगैरे करणं चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हे सगळं पाहता येईल. तर चला. तर हा झोपाळा मी गेल्या वर्षी मीशोवरनं ऑर्डर केला होता, एक 450 रुपीजमध्ये. तर छान रिसीव्ह झाला होता मला. आणि त्यावेळेस माझं चॅनल वगैरे नव्हतं त्याच्यामुळे दाखवता आला नाही. म्हटलं आज तुमच्यासोबत हे सगळं शेअर करूया. फोल्डेबल आहे पण अत्यंत नाजूक आहे, खूप नाजूक आहे. पण त्यावेळेस बाहेर खूप महाग मिळत होते, अगदी 1000-1500पर्यंत. तर त्या मानाने मला आवडला हा झोपाळा. एवढंच आहे की खूप हँडल विथ केअर करावा लागतो. पूर्ण वुडन प्लेट्सचा आहे आणि सगळं ते काय म्हणतात त्याला अनफोल्ड होतो, त्यामुळे ते ठेवायला पण इझी जातं. फक्त नाजूक आहे, खूप नाजूक आहे. आणि अगदी छोट्या बाळकृष्णासाठी साजेसा आहे पण. तर अशा प्रकारे मी याची मांडणी केली व्यवस्थित एकदम. झोपाळा फक्त हँडल विथ केअर आहे, मी तुम्हाला आधीच जसं सांगितलं, खूप नाजूक हाताने सगळ्याची जोडणी करायला लागते. आणि बघा असा छान झोपाळा रेडी झाला आहे. आहे झोपाळा छान, पण खूप नाजूक आहे, पण दिसायला सुंदर दिसतो एकदम. तर असा हा झोपाळा मी सगळा पहिला आधी सगळा जोडून घेतला आहे आणि सगळ्याची तयारी करायला सुरुवात केली आहे, कारण यावेळेला थोडंसं जरा वेगळं डेकोरेशन करायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ही श्रीकृष्णासाठी कंठी बनवायची होती तुळशीची, आणि तुळस पण बाजारात खूप छान असं मंजिऱ्यासकट मिळाली होती, त्यामुळे म्हटलं आपण कृष्णासाठी छान तुळशीची माळ बनवूया, तुळशीची कंठी बनवूया. आणि ही तार टाकून केली आहे मी, जशी बाजारात मिळते ना तशी. तर ह्याचा व्हिडिओ मी कधीतरी शेअर करेन तुम्हाला, ज्यावेळेस आता दुर्व्यांची कंठी करेल तशी, त्यावेळेस मी शेअर करेन तुमच्यासोबत. आणि आज भगवद्गीतेचा सुद्धा मान आहे, कारण आपल्या जीवनाचं सार हे भगवद्गीतेमध्ये आहे. असं म्हणतात की जगात असा कोणताच प्रॉब्लेम नाही आहे ज्याचं सोल्युशन भगवद्गीतेमध्ये नाही आहे. त्यामुळे मी भगवद्गीता पण पूजायला ठेवली होती. आणि हे माझ्याकडे छान राधाकृष्ण आणि गायवासरू होतं, त्यांचीही आज मी पूजा केली. आणि अशी एकंदर सगळी व्यवस्थित तयारी करून ठेवली होती, कारण 12 वाजायची वाट बघत होते, कारण भरपूर वेळ होता, स्वयंपाक वगैरे तर सगळाच केला होता. तर कृष्ण जन्म म्हणजे खरंच त्या दिवशी असं मला वाटतं ना की प्रत्येक जन्माष्टमीच्या वेळेस ना पाऊस हजेरी लावतोच लावतो, कारण जन्मच बाळकृष्णाचा तसा पावसातच झालेला आहे. त्यामुळे जन्माष्टमी म्हटली की पाऊस हा आलाच. तर सगळ्यात आधी माझ्या मुलीला मी सांगितलं अभिषेक करून घे, मग मुलीने अभिषेक केला, त्यानंतर मी केला. आणि माझी मैत्रीण आली होती स्नेहा, आणि आमच्या वहिनी आल्या होत्या शेजारच्या, त्या म्हणाल्या मला बोलव म्हणून ज्यावेळेस तू करशील तेव्हा. म्हटलं ठीक आहे, तर मग त्या पण आल्या होत्या. तर असं सगळ्यांनी मिळून आम्ही मस्त बाळकृष्णाला पंचामृताने अभिषेक केला आणि मस्तच वाटत होतं. आज वातावरणच एवढं सुंदर होतं, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये कृष्णाचं मंदिर आहे, तर तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर एकंदर असं कृष्णमय वातावरण झालं होतं. मागे भजनं लावली होती मी श्रीकृष्णाची. पूर्वी मी आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये म्हणजे त्यांच्या सत्संग वगैरे अटेंड करायची, तर तिथे ना सगळ्यात सुंदर भजनं कोणाची असतील ना तर एक कृष्णाची आणि महादेवाची. तर जन्माष्टमीला तर दुसऱ्या कुठल्या भजन ऐकावंसच नाही वाटत, खूप सुंदर. म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगची भजनं जी आहेत ना, तुम्ही सर्च करा यूट्यूबवर, आर्ट ऑफ लिव्हिंगची कृष्ण भजनं सर्च करा आणि आर्ट ऑफ लिव्हिंगची महादेवाची भजनं सर्च करा. इतके डिवाईन आणि इतके मेलोडियस भजनं आहेत ना ती.
नंतर फायनली माझ्या मिस्टरांनी अभिषेक करून बाळकृष्णाला छान प्रकारे अंघोळ घातली आणि नंतर मला म्हणाले की यांचा शृंगार तूच कर. मग मस्त नवीन कपडे आणले होते मी बाळकृष्णाला आणि आता तर इतके सुंदर व्हरायटीमध्ये कपडे मिळतात ना, तर असं अबोली रंगाचं मी आणलं होतं कारण खूप आवडलं मला हे. त्याला चोळी होती, असं छानपैकी घेर होता आणि छानच वाटत होतं बाळकृष्ण. आणि छान चंदनाचा, गोपीचंदनाचा टीका लावला मी कृष्णाला. आणि मागे भजनं चालली होती ना, तर आपसुकच असं डुलायला होत होतं त्या भजनांच्या तालावर. ज्यावेळेस तुम्ही अगदी मनोभावे पूजा करता ना, तल्लीन होऊन जाता, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतातच. आणि हे बघा, सुंदर माझा बाळकृष्ण मी रेडी केला आहे आणि आता मी त्यांना पाळण्यात घालणार आहे. आणि आमच्याकडे ना कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस सुंठवडा करतात. तुमच्याकडे सुंठवडा करतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुठे आंबोळ्या करतात, शेवग्याची भाजी करतात, आमच्याकडे सुंठवडा करतात. पूजा झाल्यानंतर आम्ही बिल्डिंगच्या खाली जे श्रीकृष्णाचं मंदिर आहे तिथे पाया पडायला गेलो, कारण तिथेही कृष्ण जन्म साजरा झाला होता, पण घरी असल्यामुळे मला तिथे ते अटेंड करता नाही आलं. त्यामुळे तिथे फक्त पाया पडून आलो, प्रसाद ठेवला आणि सुंदर दर्शन झालं एकंदर. आणि ही मूर्ती खरंच खूप प्रसन्न मूर्ती आहे, खूप छान वाटत होतं. हे मंदिर आम्ही राहायला ज्यावेळेस आलो तेव्हा त्याच्या आधीच बनलं होतं आणि छान तिथे सगळे खूप सुंदर कार्यक्रम होतात. आणि तिथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही परत घरी आलो आणि परत देवाला नमस्कार करून नैवेद्य दाखवून आम्ही आमचा उपास सोडला. तर अशा प्रकारे साधंच छोटाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. त्यामुळे छान दोन्हीकडच्या सुंदर पूजा झाल्या, स्वातंत्र्य दिन छान साजरा झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.